मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अक्षरशः रान पेटवणारे मनोज जरांगे पाटील आता निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आता उपोषण नाही तर निवडणूक जिंकून सत्तेत येऊन आरक्षण घेण्याचा मानस आखला आहे. आता निवडणुकीसाठी त्यांची रणनीती काय असणार आणि ते निवडणुकीत उतरले तर फटका कोणाला बसणार याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. सर्वात पहिले तर मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाची पार्श्वभूमी समजून घेणं किंवा गेल्या वर्षभरात काय घडलं हे समजून घेणं गरजेचं आहे. तर एक सप्टेंबर दोन हजार तेवीस जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी गावात मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू होतं. अचानक आंदोलक आणि पोलिसात बाचाबाची होते आणि सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या या बाचाबाचीचं रूपांतर आक्रमक वादात होतं. आंदोलक आक्रमक होतात आणि पोलिसांकडून आंदोलकांवर जोरदार लाठीचार्ज केला जातो. यात अनेक आंदोलक जखमी होतात. जखमींमध्ये महिलांचा देखील समावेश असतो. शिवाय पोलिसांकडून हवेत गोळीबार देखील करण्यात येतो. आंदोलकांवर लाठीचार्ज आणि गोळीबाराची बातमी राज्यभरात वाऱ्यासारखी पसरते आणि राज्यात वातावरण पेटतं. याचा निषेध म्हणून विविध मराठा संघटनांकडून महाराष्ट्र बंद पुकारण्यात येतो. मराठा समाज आक्रमक होऊन घटनेचा निषेध करतो आणि या सर्व प्रकरणात एक नाव समोर येतं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील हे उपोषणाच्या माध्यमातून मराठा आंदोलनाचं नेतृत्व करत होते. ते माध्यमासमोर येतात आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करतात. फडणवीसांनी आम्हाला गोळ्या घातल्या असं त्यावेळी जरांगे पाटील म्हणाले होते. मग नंतरच्या काळात जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान उठवतात, अनेक दौरे करतात, मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम ते करतात. नंतरच्या काळात देखील त्यांच्याकडून वारंवार उपोषण करण्यात येतं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी असते. मात्र याला ओबीसी नेत्यांकडून विरोध करण्यात येतो. यात प्रामुख्याने महायुतीच्या नेत्यांचा समावेश दिसतो, जसं की छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर. आता ह्या नेत्यांचं मत असतं की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, आमच्या ताटातलं त्यांना देऊ नका आणि पर्यायानं यातून ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष निर्माण होतो. अनेक सभा प्रतिसभा होतात. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना निवडणुकीत पाडा असं आवाहन जरांगे पाटील मराठा समाजाला करतात आणि परिणामी लोकसभेत पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, महादेव जानकर अशी दिग्गज नेती मंडळी पराभूत होतात. जिथं महायुती लोकसभेत पस्तीस ते चाळीस जागा जिंकतील असा अंदाज असतो, तिथं महायुती अवघ्या सतरा जागात गुंडाळली जाते. आता वर्तमानात येऊया. सरकार सरसकट ओबीसीतून आरक्षण देत नाही ही बाब लक्षात येताच जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
आता बघायला गेलं तर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत आणि त्या सर्व जागांवर उमेदवार देण्याचा निर्णय जो आहे तो मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केला आहे. आता महाराष्ट्रातले जे चार प्रमुख पक्ष आहेत ते ज्या आमदारांचं तिकीट कापणार आहेत किंवा त्या पक्षातले जे इच्छुक उमेदवार आहेत ज्यांना तिकीट मिळालं नाही अशा नेत्यांना जरांगे पाटील हे आपल्या बाजूनं मैदानात उतरवणार आहेत. शिवाय मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांनी आत्महत्या केली होती, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना देखील संधी जरांगे पाटील देण्याची शक्यता आहे. तसंच इतर जातीच्या धर्माच्या नेत्यांना देखील जरांगे उमेदवारी देणार आहेत. आता बघायला गेलं तर निवडणुकीत प्रचारासाठी काहीतरी मुद्दा असतो, त्यासाठी जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासह शेतकरी आत्महत्या, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण या मुद्द्यांवर प्रचारात भर देणार आहेत. बघायला गेलं तर मराठवाडा हा मनोज जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यांचं जे आंदोलन आहे ते प्रामुख्यानं मराठवाड्यात उभं राहिलं, पण जरांगे पाटील यावेळी पश्चिम महाराष्ट्रावर आपलं लक्ष अधिक केंद्रित करणार असल्याचं दिसतंय. कारण निवडणुकीच्या प्रचारासाठी जरांगे पाटलांनी पहिल्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्र निवडला आहे. पश्चिम महाराष्ट्रात मेळावा घेऊन जरांगे पाटील हे उत्तर महाराष्ट्राकडे कूच करतील आणि त्यानंतर ते मुंबईत मेळावा घेणार असल्याची माहिती समोर येते. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर याचा फटका कोणाला बसू शकतो, तर याचं उत्तर देखील आपल्याला लोकसभा निवडणुकीतच मिळेल. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात मंगेश साबळे जे की फुलंब्री तालुक्यातल्या गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. त्यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडली होती. यातून ते बरेच प्रसिद्ध झाले होते, त्यांना बरंच समर्थन मिळत होतं. नंतर त्यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवली, ज्यात त्यांच्याकडे मनोज जरांगे पाटलांचा उमेदवार म्हणून पाहिलं गेलं होतं. त्यांचा निवडणुकीत पराभव झाला, पण त्यांना एक लाखापेक्षा जास्तीच मतं त्यावेळी मिळाली होती. त्यांना मिळालेली मतं ही प्रामुख्यानं मराठा मतं होती, जी की आजवर भाजपला मिळत आली होती. मात्र यंदा ती मतं दुरावल्यामुळे भाजप उमेदवाराचा पराभव झाला. त्यामुळे मनोज जरांगे यांनी उमेदवार दिले तर असंच काहीतरी विधानसभेला देखील होऊ शकतं. मात्र पश्चिम महाराष्ट्रात स्थिती वेगळी आहे. इथं मराठा मतदार भाजप आणि राष्ट्रवादीत विभागला आहे, मात्र तरी यातला मोठा भाग हा राष्ट्रवादीच्याच मागं उभा राहिला आहे. आणि अशातच मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्रात उमेदवार उभा केला तर याचा फटका हा राष्ट्रवादीला म्हणजेच sharad pawar गटाला बसेल. शिवाय मनोज जरांगे पाटील यांनी मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा प्रचारात आणल्यामुळं त्यांना मुस्लिम मतं देखील मिळू शकतील आणि याचा फटका हा काँग्रेसला बसेल, कारण मुस्लिम समाज हा काँग्रेसची वोट बँक राहिलाय. आता एकंदरीत बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांचं निवडणुकीच्या मैदानात उतरणं हे महाराष्ट्रातल्या प्रमुख पक्षासाठी धोक्याची घंटा आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे यांचे किती उमेदवार निवडून येतील? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.